नमस्कार. आपण अनेकदा आयुष्यात अशा टप्प्यावर येतो नाही का, की पुढे काय, कोणती दिशा, काहीच कळत नाही.
अगदी गोंधळ उडतो मनात.
हो, पर्याय खूप असतात, पण नेमकं योग्य काय हे निवडणंच कठीण होऊन बसतं. सगळं कसं धूसर वाटतं.
बरोबर. आणि याच धुसर वातावरणात, याच गोंधळात जो आपल्याला स्पष्ट वाट दाखवतो तो गुरु. तर आज आपण याच विषयावर, म्हणजे आपल्या जीवनातल्या गुरूंच्या महत्वावर बोलणार आहोत.
आणि आपली ही चर्चा Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनावर आधारलेली आहे, बरोबर?
हो, त्यांचे विचार खूप खोल आहेत. त्यांच्या लेखनातून गुरु ही संकल्पना कशी उलगडते हे आपण बघूया.
उत्तम. म्हणजे आज आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया की विद्यानंद यांच्या दृष्टीनं गुरु म्हणजे नक्की कोण, फक्त शिक्षक की आणखी काही? आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला का हवं असतं, त्यांचं नेमकं स्थान काय आहे आपल्या आयुष्यात, याचा जरा खोलात जाऊन विचार करूया.
नक्कीच. आणि सुरुवात त्या एका महत्वाच्या प्रश्नानं करूया. शाळेतले आपले शिक्षक आणि जीवनाचा अर्थ सांगणारे गुरु पुरता नाहीये.
अच्छा.
म्हणजे पुस्तकी ज्ञान आणि व्यावहारिक ज्ञान एवढाच नाही.
मग काय वेगळं सांगतात ते?
त्यांचं म्हणणं आहे की शिक्षक आपल्याला माहिती देतात, हो ना, कौशल्य शिकवतात, जगाकडे कसं बघायचं याची एक चौकट देतात.
हं.
ते खूप महत्वाचं आहे, त्यात शंकाच नाही.
हं.
पण गुरूंचं काम याच्या पुढे जातं. ते फक्त काय आणि कसं नाही सांगत.
मग?
ते आपल्याला का या प्रश्नापर्यंत घेऊन जातात. आपलं अस्तित्व, आपलं ध्येय याचा शोध घ्यायला लावतात.
ते ज्ञानासोबत दृष्टी देतात.
ही दृष्टी देण्याची कल्पना ही खूप महत्वाची वाटतेय. म्हणजे गुरु हे फक्त माहिती देणारे नाहीत.
नाही.
ते आपल्या विचारांना दिशा देतात, आपल्या आतल्या आवाजाला जागं करतात, जणू काही ज्ञानाचा सेतूच ते.
अगदी बरोबर शब्द वापरलात, सेतू, जो आपल्याला केवळ माहितीच्या पलीकडे घेऊन जातो, समजुतीपर्यंत.
समजूत, हो. विद्यानंद म्हणतात, शिक्षक ज्ञान देतात, पण ती माहिती समजूत कशी बनेल हे गुरु शिकवतात. त्यांच्या लेखनात एक वाक्य आहे, खूप सुंदर.
कोणतं?
जेव्हा दिशा कळत नाही, मार्ग दिसत नाही, तेव्हा हातात ज्ञानाचा दिवा धरून जो योग्य वाट दाखवतो तोच खरा गुरु.
वा, योग्य वाट दाखवणं हे महत्वाचं, फक्त प्रकाश टाकणं नाही.
नेमके तेच. त्या प्रकाशात कुठे पाऊल टाकायचं हे सांगणं, ते गुरुचं वैशिष्ट्य.
आणि हे गुरु काही एकाच प्रकारचे नसतात नाही का? म्हणजे विद्यानंद त्यांच्या लेखनात वेगवेगळ्या रूपांबद्दल बोलतात का?
हो हो, नक्कीच. ते म्हणतात, गुरु म्हणजे फक्त कोणीतरी पदावर बसलेली व्यक्ती नाही. आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या रूपात अनेक जण गुरुची भूमिका बजावतात.
उदाहरणार्थ?
सुरुवात तर आपल्या जन्मापासूनच होते. आपले आई-वडील, ते आपले पहिले गुरु.
हो, अगदी नैसर्गिक गुरु.
ते आपल्याला बोलायला, चालायला शिकवतात, जगाशी कसं जुळवून घ्यायचं हे सांगतात, संस्कार करतात, जो आपल्या व्यक्तिमत्वाचा पाया असतो.
हे खरंय. आई-वडिलांचे धडे आयुष्यभर पुरतात. मग येतात ते शाळेतले शिक्षक.
बरोबर.
विद्यानंद त्यांना ज्ञानगुरू म्हणतात. हे ज्ञानगुरू आपल्याला विषय शिकवतात, शास्त्र, कला यांचं ज्ञान देतात.
आपली बुद्धी घडवतात.
हो, विचार करायला शिकवतात. जगात वावरण्यासाठी जे ज्ञान लागतं, जी कौशल्य लागतात, ती देतात. आपल्या क्षमतांना पैलू पाडतात.
पण मग माणूस जेव्हा आयुष्याच्या आणखी खोल प्रश्नांकडे वळतो, म्हणजे मी कोण आहे, माझा जगण्याचा अर्थ काय, तेव्हा?
तेव्हा गरज लागते सद्गुरूंची. विद्यानंद सद्गुरूंना आध्यात्मिक मार्गावरचे दीपस्तंभ मानतात.
अच्छा, दीपस्तंभ.
हो, सद्गुरू फक्त बाहेरच्या जगाचं ज्ञान नाही देत, ते आपल्याला आपल्या आतल्या जगाची ओळख करून देतात.
आपल्या आतल्या जगाची?
हो, आपल्या क्षमता, आपल्या मर्यादा, आपलं खरं स्वरूप याची जाणीव ते करून देतात. सुखदुःखाच्या पलीकडे जे काही शाश्वत आहे तिकडे लक्ष वेधतात. त्यांच्या मार्गदर्शनानं एक वेगळी शांती मिळते.
आईवडील, ज्ञानगुरू, सद्गुरू ही झाली व्यक्तिरूपातल्या गुरूंची उदाहरणे. पण तुम्ही मगाशी म्हणाला होतात की विद्यानंद एका वेगळ्या गुरुचा पण उल्लेख करतात, मौन गुरु.
मौन.
ही काय संकल्पना आहे? ही जरा वेगळी वाटतीये.
हो, आणि हा त्यांच्या लेखनातला एक खूप महत्वाचा भाग आहे, मौन गुरु.
म्हणजे काय?
तर आपल्या आयुष्यातले अनुभव, घटना, अगदी अनपेक्षित संकटं येतात.
बरोबर.
किंवा मोठं यश मिळतं.
हो.
हे सगळंच आपल्याला नकळत काहीतरी शिकवत असतं. ते बोलत नाहीत, उपदेश करत नाहीत, पण त्यांच्यातून मिळणारा धडा खूप खोल असतो.
म्हणजे समजा एखादं अपयश आलं, ते आपल्याला आपल्या चुका दाखवतं, आपल्याला अधिक नम्र बनवतं. हेच ते अपयशाचं मौन गुरुत्व.
अगदी बरोबर पकडलं. विद्यानंद म्हणतात, प्रत्येक अनुभव, चांगला किंवा वाईट, तो एका मौनगुरूसारखा असतो. प्रश्न एवढाच की आपण त्याकडे शिकण्याच्या नजरेने बघतो का?
अच्छा.
त्यातून योग्य बोध घेतो का? आपण अनेकदा काय करतो, फक्त प्रतिक्रिया देतो, पण त्यामागे काय संदेश आहे हे वाचायचा प्रयत्न करत नाही. या मौन गुरूंकडून शिकण्याची कला विकसित करणं हेच खरं शहाणपण आहे, असं विद्यानंद म्हणतात. हे गुरु आपल्याला सतत उपलब्ध आहेत, फक्त आपली दृष्टी तयार हवी.
खरंच खूप प्रभावी आहे ही कल्पना. म्हणजे शिकणं हे फक्त वर्गात किंवा आश्रमात नाही घडत.
नाही, ते प्रत्येक क्षणी घडतंय आपल्या आजूबाजूला.
पण मग इथे एक प्रश्न येतो, जर अनुभवच इतके मोठे शिक्षक आहेत, जर ते मौन गुरु आहेत, तर मग आपल्याला प्रत्यक्ष व्यक्तिरूपातल्या गुरुची गरज काय? त्यांचं मार्गदर्शन कशाला हवं? माणूस नाही का शिकू शकत स्वतःच्या अनुभवातून?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि विद्यानंद यावरही बोलतात. ते मान्य करतात की अनुभव उत्तम शिक्षक आहेत, नक्कीच. पण फक्त अनुभवांवर अवलंबून राहण्यात धोके आहेत असं ते म्हणतात. पहिला धोका काय, तर अनुभवांचा योग्य अर्थ लावण्याची क्षमता प्रत्येकात असतेच असं नाही.
अच्छा.
एखादा कटू अनुभव माणसाला आणखी कडवट बनवू शकतो, तर दुसरा त्यातून शिकून अधिक समजूतदार होऊ शकतो. त्या अनुभवाचा अर्थ कसा लावायचा यासाठी अनेकदा मार्गदर्शनाची गरज असते.
म्हणजे अनुभवरूपी मौनगुरू असला तरी त्याचा संदेश नीट समजून घेण्यासाठी एका बोलणाऱ्या गुरुची गरज असू शकते.
अगदी. आणि दुसरा धोका म्हणजे आपण अनेकदा अनुभवांच्या चक्रात अडकतो.
त्याच त्याच चुका परत करतो.
हो, असं होतं खरं.
कारण त्या अनुभवातून नक्की काय शिकायचं होतं हेच कळलेलं नसतं. तिथे गुरुची भूमिका महत्वाची ठरते. गुरु आपल्याला त्या अनुभवाकडे त्रयस्थपणे बघायला शिकवतात. त्यातला धडा ओळखायला मदत करतात आणि पुढे जाण्यासाठी योग्य दिशा देतात. ते फक्त भूतकाळाचं विश्लेषण नाही करत, तर भविष्यासाठी आपल्याला तयार करतात.
आणि अजून एक गोष्ट, यश मिळवण्यासाठी किंवा एखादं ध्येय गाठण्यासाठी फक्त ज्ञान पुरेसं नाही. संयम लागतो, चिकाटी लागते, आत्मविश्वास लागतो. या गोष्टी कशा मिळतात गुरूंकडून?
खूप चांगला मुद्दा मांडलात. विद्यानंद म्हणतात की गुरु केवळ ज्ञानाचे दिवे नाही पेटवत.
मग?
ते शिष्याच्या मनात श्रद्धेचे, संयमाचे, धैर्याचे दिवेही पेटवतात. जेव्हा आपण अपयशानं खचतो ना, तेव्हा गुरुचा आपल्याला आठवण करून देतात की रात्रीनंतर दिवस येतोच. ते आपल्या क्षमतेवर आपल्यापेक्षा जास्त विश्वास ठेवतात आणि तो विश्वास ते आपल्यात उतरवतात. त्यांची नुसती उपस्थितीच एक मोठा आधार असते.
म्हणजे गुरु फक्त शब्दांनी नाही शिकवत, त्यांच्या असण्याने, त्यांच्या वागण्याने शिकवतात. हे कसं घडतं?
याला विद्यानंद आचरणातून शिकवणं म्हणतात. गुरु जे सांगतात ते स्वतः जगत असतात. त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात फरक नसतो.
हो.
त्यामुळे त्यांचे शब्द फक्त उपदेश वाटत नाहीत, ते अनुभवाचे बोल वाटतात. त्यांचं निस्वार्थी वागणं, त्यांची ज्ञान मिळवण्याची तळमळ, त्यांची करुणा, हे सगळं बघून शिष्य नकळत त्यांचं अनुकरण करतो.
अच्छा.
गुरु एक आरसा बनतात, ज्यात शिष्याला आपले एक चांगलं, उन्नत रूप दिसू शकतं. ही प्रेरणा शब्दांपेक्षा खूप मोठी असते.
या सगळ्या बोलण्यातून गुरुचे महत्त्व आणखीनच वाढतंय. आता थोडं आध्यात्मिक बाजूकडे वळूया का? आपल्या परंपरेत गुरुला देवापेक्षा श्रेष्ठ मानलंय किंवा देवाचा दूत तरी नक्कीच. यामागे काय विचार आहे विद्यानंदांचा?
विद्यानंद या पारंपरिक विचाराचा आदर करतात आणि त्याचा अर्थ सांगतात. ते म्हणतात की गुरुला देव मानण्यामागे फक्त भावना नाही, तर एक तर्क आहे.
काय तर्क?
जसा दिवा असतो, त्यात तेल असतं, वात असते, पण ज्योत पेटवण्यासाठी बाहेरून अग्नीचा स्पर्श लागतो.
हो.
तसंच प्रत्येक माणसामध्ये ज्ञानाची, चांगुलपणाची, अगदी देवत्वाचीही क्षमता सुप्तावस्थेत असते. जणू तेल आणि वात तयार आहे. पण ती क्षमता जागृत करण्यासाठी, ती ज्योत पेटवण्यासाठी गुरुरूपी अग्नीचा स्पर्श लागतो.
वाह, काय छान उदाहरण दिल्यात. म्हणजे गुरु आपली आतली ऊर्जा जागवतात.
हो, आणि म्हणूनच संत म्हणतात, गुरुबिन ज्ञान नाही, गुरुबिन गती नाही.
हो, हे वचन ऐकलंय.
विद्यानंद याचा अर्थ लावताना सांगतात की ज्ञान म्हणजे केवळ माहिती नाही, तर आत्मज्ञान, जीवनाचं सत्यज्ञान.
आणि गती?
गती म्हणजे फक्त प्रगती नाही, तर या भवचक्रातून सुटका, मोक्ष किंवा जीवनातल्या अडचणीवर मात करून पुढे जात राहण्याची आंतरिक शक्ती, हे दोन्ही गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय मिळणं खूप कठीण आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
याचा अर्थ विद्यानंदांच्या मते गुरुचं मार्गदर्शन हे केवळ एक पर्याय नाही, तर ते गरजेचं आहे, अनिवार्य आहे, विशेषतः ज्यांना जीवनात समाधान आणि दिशा हवी आहे त्यांच्यासाठी.
निश्चितच.
त्यांच्या लेखनाचा सूर तोच आहे की आयुष्याच्या प्रवासात योग्य दिशा मिळण्यासाठी, आत्म्याला शांती मिळण्यासाठी आणि मनाला खरंच समाधान मिळण्यासाठी गुरुचं बोट धरणं महत्त्वाचं आहे. कारण गुरु फक्त काय करावं हे नाही सांगत, कसं जगावं हे स्वतः जगून दाखवतात.
आणि म्हणूनच कदाचित विद्यानंद गुरूंना चालता बोलता धर्म म्हणाले असावेत. तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला होता, किती अर्थपूर्ण आहे हे.
अगदी. कारण धर्म म्हणजे फक्त पूजा किंवा कर्मकांड नाही, तर ती जगण्याची नीतितत्व आहेत, सदाचार आहे, सत्यनिष्ठा आहे.
हो.
गुरु या सगळ्याचं मूर्तिमंत रूप असतात. त्यांच्याजवळ राहणं म्हणजे धर्माच्या किंवा अधिक योग्य शब्दात सततत्वाच्या छायेत राहण्यासारखं आहे. तिथेच जीवनाला खरा अर्थ मिळतो, असं विद्यानंद सुचवतात.
आजच्या या आपल्या बोलण्यातून गुरु या संकल्पनेची व्याप्ती आणि तिची खोली खऱ्या अर्थाने जाणवली. आई वडील, शिक्षक, सद्गुरू आणि आपले अनुभवसुद्धा हे सगळेच आपल्याला घडवतात. Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांनी यावर एक नवा प्रकाश टाकलाय खरं.
हो, त्यांच्या लेखनातून मिळालेले हे विचार आपल्याला गुरूंकडे एका वेगळ्या, अधिक व्यापक आणि सखोल दृष्टीनं बघायला मदत करतात. त्यांनी फक्त गुरुचं महत्त्व नाही सांगितलं, तर गुरु कोण असू शकतो आणि त्यांचं मार्गदर्शन कसं ओळखायचं यावरही विचार करायला लावला आहे.
तर आज आपण गुरुची खरी ओळख काय, त्यांचे वेगवेगळे प्रकार, विशेषतः ती मौन गुरुची अनोखी कल्पना, मार्गदर्शनाची आपल्याला नेमकी गरज का आहे आणि त्यांचं आध्यात्मिक महत्त्व काय, यावर विद्यानंद यांच्या लेखनाच्या आधारावर बरीच सविस्तर चर्चा केली.
हो, ती खूप महत्वाची. आणि हे सगळं बोलून झाल्यावर एक विचार मनात येतोय, जो ऐकणाऱ्यांनी पण नक्की करावा. आपण नेहमी मोठ्या गुरूंचा, प्रसिद्ध व्यक्तींचा विचार करतो.
हो.
पण आज जी मौन गुरुची कल्पना ऐकली आपण, त्यानंतर आपल्या रोजच्या आयुष्यात परत एकदा बघायला हवं.
तुमचं म्हणणं आहे की असे अनेक छोटे प्रसंग असतील किंवा अनपेक्षितपणे भेटलेल्या साध्या व्यक्ती असतील किंवा अगदी निसर्गातलं एखादं दृश्य, ज्यांना आपल्याला नकळत काहीतरी महत्वाचं शिकवलं असेल, असे आपले अज्ञात मौन गुरु.
हो. अगदी तेच. असे कितीतरी क्षण किंवा व्यक्ती असतील ज्यांनी आपल्याला दिशा दिली, नवी जाणीव दिली, पण आपण त्यांना कधी गुरु म्हणून पाहिलंच नाही.
खरंय, दुर्लक्ष झालं असेल.
हो, तर आजच्या या चर्चेच्या निमित्तानं आपल्या आयुष्यातल्या अशा दुर्लक्षित राहिलेल्या मौन गुरूंना आठवून त्यांनी दिलेल्या शिकवणीचा पुन्हा एकदा विचार करायला काय हरकत आहे. कदाचित त्यातच आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरं लपलेली असतील.